गांगापूर येथे नगाजी महाराज पालखीचे आगमन. हिंगणघाट तालुक्यातील गंगापूर येथे श्री संत नागाजी महाराज पालखीचे आबाजी महाराज सोनेगाव येथून आगमन झाले. या पालखीमध्ये स्थानिक ग्रामस्थ तथा महिलांचा मोठ्या प्रमाणात सहभाग दिसून आला. या निमित्ताने संपूर्ण गावातून प्रदक्षिणा काढण्यात आली. यावेळी रस्त्या रस्त्यांवर रांगोळ्या व दिव्यांची आरास लावण्यात आली होती. सदर पालखी येथून पुढे 11 दिवस गावांमध्ये मुक्कामी राहणार आहे. त्यानिमित्ताने गावामध्ये दररोज भजन पूजन व कीर्तनाचे कार्यक्रम आयोजित करण्यात येणार आहेत. MCN news मराठीकरिता सचिन महाजन, हिंगणघाट, वर्धा.
ही जी पालखी आहे, ही पालखीला कुठून सुरुवात झाली आहे आणि या पालखीचे उद्दिष्ट काय आहे?
सोनेगावावरून सुरुवात झाली, बाबाटावरून निघाली. सोनेगावला 4 दिवस राहिली. तिथून देवळीवरून सुरुवात झाली.
हा, देवळीवरून सुरुवात आहे. आणि ही जी पालखी आहे, पहिलेपासून तर शेवटपर्यंत किती दिवस राहणार आहे इथे?
4 महिने राहणार.
4 महिने राहणार आहे. या पालखीत हरिपाठ होणार का संध्याकाळी?
हरिपाठ चालू राहतो नेहमी.
अच्छा, आणि सकाळी रॅली पण होणार आहे?
सकाळी.
आणि या पालखीचे उद्दिष्ट काय आहे? कुठून कुठे जाणार आहे ही पालखी?
हे
गांगापूरवरून.
गांगापूरवरून खापरी. खापरी शेकापूर. शेकापूरवरून दोनउडा. दोनउड्यावरून बामर्डा. बामर्ड्यावरून वना नदी.
हा, वना नदी कुठे?
वना पारडी.
पारडीला. तिथे काय महाप्रसाद होणार?
महाप्रसाद.
अच्छा, संपूर्ण गावचे.
संपूर्ण.
ही पालखी कोण्या कोण्या गावात जाणार हिंगणघाट तालुक्यामध्ये आपल्या?
तिथून नदीवरून वापस येणार आपला बामर्ड्याला.
बामर्ड्याला येणार.
देवस्थानमध्ये.
ठीक.